कार्तिक महिन्यातील उत्पत्ती एकादशी पंधरा तारखेला म्हणजेच आज ही लक्ष्मीप्राप्ती आणि दारिद्र्य नाश करण्यासाठी अत्यंत श्रेष्ठ मानली जाते. त्या दिवशी अनेक उपाय सांगितले जातात, पण सर्वात प्रभावी आणि महत्त्वाचा उपाय हा आज मी सांगत आहे. लक्ष्मीप्राप्तीसाठी सर्वात महत्त्वाचा उपाय श्रीहरी लक्ष्मी दीपदान उपाय. आज संध्याकाळी आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा एक सुंदर दिवा लावावा आणि त्यापुढे हे मंत्र अकरा वेळा म्हणत प्रार्थना करा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम श्री महालक्ष्मी नमः. हा उपाय धनलाभाचे मार्ग उघडतो. घरातील अडथळे, कर्ज, आर्थिक तंगी कमी होऊ लागते. लक्ष्मीचा स्थिर वास होतो. कार्तिक महिन्यात दीपदानाचा पुण्य परिणाम अनेक पटींनी वाढतो. उपाय करताना लक्षात ठेवावे की एकादशी दिवशी शक्यतो उपवास किंवा फलाहार करावा. दिवसात श्री विष्णूचे नामस्मरण किंवा विष्णू सहस्त्रनाम करणे अत्यंत फलदायी ठरते. मन शांत व पवित्र ठेवून प्रार्थना करावी.